व्यासपीठावर उपस्थित असलेले इतर मान्यवर, मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, लातूर लोकसभेच्या निवडणुका 7 मे रोजी होऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकीचं मतदान आपल्याला करायचं आहे. आज आपले नेते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना मी खास विनंती केली. काँग्रेस पक्षाची महाविकास आघाडीची लातूरच्या पूर्व भागामध्ये सभा होते आहे आणि खूप दिवस आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब या परिसरामध्ये आलेले नाहीत आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब या ठिकाणी आलेले आहेत. खरं म्हणजे आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचं आणि आपलं नातं हे अनेक वर्षापासूनच आहे. आदरणीय शिवराज पाटील साहेब असो, आदरणीय विलासराव देशमुख साहेब असो, दिल्ली आणि मुंबईमध्ये हे नेते आपली सेवा करत असताना लातूरमध्ये सामान्य माणसाचे प्रश्न जाणून घेऊन ते सोडवण्याचं काम जर कोण करत असेल तर ते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब करतात, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. या लातूरमध्ये सामान्य माणसाला आधार हा आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून लाभतो हे आपण सारे जाणता आणि म्हणून भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे जे ब्रीद वाक्य आहे स्वामी समर्थांचं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि म्हणून व्यासपीठावरचे सारे आणि व्यासपीठासमोरचे सारे खरं म्हणजे डॉक्टर शिवाजी काळगे तर नव्हे, आम्ही तर होतोच या प्रक्रियेमध्ये, पण आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांनी जेव्हा डॉक्टर शिवाजी काळगे यांना आशीर्वाद दिला त्या क्षणापासून ते जे कामाला लागलेले आहेत आणि आज डॉक्टर शिवाजी काळगे यांचं भाषण आपण ऐकलं, अगदी मोजक्या दिवसामध्ये सामान्य माणसाचा पाठिंबा जो त्यांना लाभतोय, कार्यकर्त्याचं प्रेम त्यांना जे लाभतंय, नेत्यांचा आशीर्वाद जो त्यांना लाभतोय, यामुळे जणू काही तुम्ही वर्षानुवर्ष आमच्या बरोबर सक्रिय आहात अशीच भावना आमच्या मनामध्ये आल्याशिवाय राहत नाही. डॉक्टर शिवाजी काळगे यांचा आपला परिचय तर आहेच, आहे का नाही? ऐकलं की नाही नाव? ते पूर्व भागामध्येच त्यांचा रहिवास होता 20 वर्ष. सचिन बंडापल्ले जिथून नगरसेवक आहेत तिथं त्यांचं वास्तव्य, मतदान 20 वर्ष राहिलं. सुभाष चौकामध्ये त्यांचा दवाखाना अनेक वर्ष राहिला आणि आता पश्चिम भागामध्ये त्यांचा दवाखाना आणि त्यांचं वास्तव्य आहे. आणि म्हणून लातूरला डॉक्टर शिवाजी काळगे हे नवे नाहीत, लातूरकरांचा त्यांचा परिचय आहे. लातूरकरांनी त्यांची उमेदवारी याचं स्वागत केलेलं आहे आणि ही निवडणूक आता जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. लोकसभेची ही निवडणूक मी आत्ताच काकांना सांगत होतो, छत्रपती संभाजीनगरला मी जाऊन आलो, चंद्रकांत खैरे यांचा प्रचार तिथे केला, धाराशिवमध्ये मी जाऊन आलो, ओमराजे निंबाळकरांचा प्रचार तिथे केला, नांदेडमध्ये जाऊन आलो, वसंत चव्हाण यांचा प्रचार तिथे केला, सोलापूरला जाऊन आलो, प्रणिती शिंदे यांचा प्रचार तिथे केला, आज सकाळी कोल्हापूरला जाऊन आलो, छत्रपती शाहू महाराजांचे आशीर्वाद मी घेऊन आज लातूरला आलेलो आहे.
या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची हवा आहे आणि या हवेचा जोर मराठवाड्यामध्ये अधिक आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती, महायुती महाराष्ट्र ज्यांनी विकायला काढला, महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडले, घर फोडले, शिवसेना हा पक्ष फोडला, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घर फोडलं, काँग्रेसच्या ही काही घरातल्या खिडक्या चोरून नेल्या. नांदेडला एक खिडकी चोरीला गेली, धाराशिवला एक खिडकी चोरीला गेली. मग काँग्रेसचा सामान्य कार्यकर्ता हे म्हणतोय की आता चोरीला गेलेल्या या खिडक्या पुन्हा आणू नका, नव्या खिडक्या तयार आहेत, त्या बसवा आणि घर दुरुस्त करा आणि पुन्हा हे घर सामान्य माणसाच्या सेवेमध्ये रुजू करा, असं सामान्य कार्यकर्ते या ठिकाणी सांगतात. महायुतीने या महाराष्ट्रामध्ये बाजार मांडलाय, आमदार खरेदी केले, खासदार खरेदी केले, पक्ष खरेदी केले. भारतीय जनता पक्षाच्या पुढाऱ्यांनी या देशातली 16 सरकारं पाडली, 16 लोकशाहीमध्ये निवडून दिलेली सरकार, त्यातलं महाराष्ट्रातलं एक महाविकास आघाडीचं सरकार ते पाडलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे आजारपणातून बाहेर पडत असताना त्यांच्या पाठीत खंजीर खुपसला. महाविकास आघाडीचं सरकार पाडलं, हे साऱ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. महाराष्ट्र आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्र आज शरद पवार साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्र आज राहुल गांधी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्र दाखवून देईल भारताला महाराष्ट्र कोणाचा आहे, महाराष्ट्राचा मतदार कोणाच्या पाठीशी आहे आणि याची सुरुवात आपल्याला लातूर लोकसभेपासून करायची आहे. डॉक्टर शिवाजी काळगे, राहुल गांधी आले लातूरला. डॉक्टर शिवाजी काळगे यांना शुभेच्छा दिल्या. उद्या प्रियंका गांधी येत आहेत लातूरला. प्रियंका गांधी आपल्या उमेदवाराला शुभेच्छा देणार आहेत. नशीबवान आहे उमेदवार. म्हणजे राहुल गांधी बरोबर लोकसभेमध्ये काम करायचंय, प्रियंका गांधींबरोबर लोकसभेमध्ये काम करायचंय. ईश्वराने सुद्धा लोकसभेमध्ये जाण्या अगोदर डॉक्टर शिवाजी काळगे यांची राहुल गांधींची, प्रियंका गांधींची भेट घालून दिली, ओळख करून घेतली. मी शाहू महाराजांना सुद्धा सांगितलं आज, छत्रपती शाहू महाराज तर निवडून येणार, लोकांनी निर्णय केलेला आहे, तेव्हा त्यांचा आशीर्वाद मी घेऊन आलोय डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यासाठी. छत्रपती शाहू महाराजांनी देखील तुम्हाला शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत आणि छत्रपती शाहू महाराजांना आम्ही आग्रहानं हे सांगितलं की भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुमच्या जोडीला लातूरचे डॉक्टर शिवाजी काळगे असतील. हे आज आम्ही त्यांना कोल्हापूर येथे सांगून आलेलो आहे. काही दिवस राहिलेले आहेत. डॉक्टर शिवाजी काळगे यांना आपल्या या परिसरामध्ये घराघरापर्यंत पोहोचवायचं आहे. त्यांचं नाव, त्यांचं चिन्ह आणि त्यांचं काँग्रेस गॅरंटी कार्ड घराघरापर्यंत पोहोचवायचं आणि हे तुम्ही सारे कराल अशी अपेक्षा या निमित्ताने मी करू इच्छितो. आज आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब इथं आले, आम्ही सारे आलो. तुम्ही आमचे विचार ऐकणार आहात, पण हे विचार इथंच जर राहिले तर याचा उपयोग होणार नाही. हे विचार या परिसरातल्या प्रत्येक घरापर्यंत गेला पाहिजे, यासाठी मी आपली या ठिकाणी कळकळीने विनंती करणार आहे. आज ही सभा या ठिकाणी होते, मला माझ्या सहकाऱ्यांचं कौतुक करावंसं वाटतं. अहमद खान पठाण, कैलाश कांबळे, आसिफ बागवान, मस्केताई आणि त्यांचे इतर सगळे सहकारी. खरं म्हणजे आपल्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांची एवढी मोठी फळी आहे की नावाला 4 नगरसेवक असतात, पण नाहीतरी असे 10 एक नगरसेवक आपले कायम तयार असतात. त्यामुळे कुणाचं नाव घ्यावं आणि कुणाचं घेऊ नये. म्हणजे मग यशपाल कांबळेला असं वाटायचं की बाबा मी एवढं सूत्रसंचलन इथं घसा कोरडा करून करतोय, पण माझं काही नाव घेतलं नाही. त्यामुळं मी सगळ्यांचेच, म्हणजे इथं जेवढे आम्हाला दिसत आहेत त्या सगळ्यांनी महिन्याभरापासून ते मेहनत करतायत आणि काँग्रेस गॅरंटी कार्ड पक्षाची आणि उमेदवाराची पोलचीट ही आता येणाऱ्या 8 दिवसामध्ये डोर टू डोर कॅम्पेन या माध्यमातून आपल्याला मतदारांपर्यंत पोहोचायचं आहे. प्रधानमंत्री येणार आहेत असं आम्ही ऐकलं, येऊ द्या. त्याच्या मागे एक गंमत आहे. जिल्ह्याचे किंबहुना महाराष्ट्राचे जे भारतीय जनता पक्षाचे किंवा महायुतीचे जे रथी महारथी नेते आहेत त्यांना जर आता काही उमेदवार त्यांचे निवडून आणणं जमेना, त्यांच्यानं तर हे काही शक्य होईना. मग काय करायचं? मग प्रधानमंत्र्यांनाच बोलवा, त्यांनाच भाषण करू द्या, त्यांनाच मतदान मागू द्या. त्यांनी भाषण करून मतदान मागून जर आपला उमेदवार निवडून आला नाही तर मग ते येऊन जर आला नाही तर आम्ही काय करू शकणार आहोत? ही आयडिया आहे, समजून घ्या. आणि म्हणून हे सगळं असं चाललेलं आहे. प्रधानमंत्री येतील आणि ते बेकारीबद्दल बोलत नाहीत, महागाईबद्दल बोलत नाहीत, आरक्षणाबद्दल बोलत नाहीत, भ्रष्टाचाराबद्दल बोलत नाहीत, शेतीमालाच्या भावाबद्दल बोलत नाहीत, उद्योगाबद्दल बोलत नाहीत. जे तुमचे मुद्दे आहेत त्याच्यावर ते बोलत नाहीत. न खाऊंगा ना खाने दूंगा, ये सुना ना आपने, न खाऊंगा ना खाने दूंगा, लेकिन अगर खाकर किसी ने हजम कर लिया तो मेरी पार्टी में जरूर ले जाऊंगा.
देख रहे हैं आप टीवी पे रोज, अखबार में पढ़ रहे हैं, इससे बच के रहना है. हमारे कार्यकर्ताओं से यही गुजारिश है कि इस चुनाव में इतनी भारी लीड डॉक्टर शिवाजी काळगे को मिलनी चाहिए कि सामने वाले उम्मीदवार का डिपॉजिट जब्त होना चाहिए. आपल्याकडनं हीच अपेक्षा आहे. सकाळी 7 वाजल्यापासून मतदान सुरू होणार आहे, सायंकाळी 5 वाजेपर्यंत. मतदान कमी होतंय असं टीव्हीवर तुम्ही ऐकलंय. कोणी म्हणतं ऊन आहे, कोणी म्हणतं आणखी काही कारण आहेत. आपल्याला मात्र मतदान जास्तीत जास्त करून हे सगळं मतदान हाताच्या चिन्हाच्या समोर बटन दाबून आपल्याला डॉक्टर शिवाजी काळगे यांना निवडून द्यायचं आहे. आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांना आपल्याला ऐकायचं आहे.
अमित भैया, तुम हमारे पीछे है, बस कुछ नहीं, सब काळगे साहब भी चुन के आएंगे.
Thank you.
Amit भैया की जय.
Thank you. 7 मई को सुबह जल्दी उठना है.
देने वाला बाबा पठान.
जात पर न पात पर, जात पर न पात पर, आदरणीय विलासराव देशमुख साहब की बात पर,
क्या बात है.
बटन दबाना हाथ पर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.